पावसाबद्दल एक धोकादायक बातमी आत्ताच समोर आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये या सात जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार, हा अंदाज हवामान खात्याच्या धक्कादायक अंदाजावरून सांगण्यात आलेला आहे. आतापर्यंत पावसाळ्याचा धोका पुढील बारा तासाच्या आतमध्ये शंभर टक्के हवामान खात्याचा अंदाज नक्की ठरणार आहे. आता या सात जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के ढगफुटी होणार, म्हणजेच कमी वेळात जास्त पाऊस होणार आणि या जिल्ह्यांना शंभर टक्के पूर येणार. कोणती जिल्हे आहेत नक्की पहा. येत्या दहा ता दहा वर्षातील सर्वात मोठा पाऊस आता बारा तासाच्या आतमध्ये या सात जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पडण्याची माहिती या सात जिल्ह्यांना शंभर टक्के ढगफुटी होणार असे सांगण्यात आलेलं आहे. हवामान खात्याचा अंदाज हा असल्यामुळे हा अंदाज शंभर टक्के खरा ठरतो. मागील वर्षी हा अंदाज शंभर टक्के खरा ठरलेला होता. जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना, या सात जिल्ह्यातल्या नागरिकांना विशिष्ट प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे. म्हणजेच रेड अलर्टच्या साहाय्याने सर्व सूचनित करण्यात आलेले आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेले आहे की सर्वात मोठा धोका या बारा तासाच्या आतमध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजेच या सात जिल्ह्यांमध्ये अक्षरशः आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. ही अंदाज साधासुद्धा नाही तर डबल अल्ट्राच्या साहाय्याने सांगण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या सात जिल्ह्यांना मोठं संकट येणार आहे, म्हणजेच मोठी ढगफुटी होणार आहे. चक्रीवादळाचा सुद्धा संख्या वाढतच चाललेली आहे. पावसाची उष्णकटिबंध निर्माण झाल्यामुळे, म्हणजेच उष्णता जास्त झाल्यामुळे पावसाच्या वेगाने आणि वाऱ्याची सुद्धा सुळसुळाट सुद्धा चालू झालेली आहे. आता शंभर टक्के महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणात ढगफुटी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच हे चक्रीवादळ आणि ढगफुटी महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे. या सात जिल्ह्यांना शंभर टक्के मोठे संकट येणार आहे. म्हणजेच राज्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना पावसामुळे या सात जिल्ह्यांमध्ये मोठं पूर येणार आहे. हवामान खात्याचा अंदाजावरून एक विशिष्ट यादी तयार केलेली आहे. म्हणजेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये, या सात जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के यादी या खात्याचे शंभर टक्के नाव, म्हणजे या यादीमध्ये त्या सात जिल्ह्यांचे नावे आहेत. ते यादीमध्ये सात जिल्हे नक्की कोणकोणते आहेत नक्की पहा. म्हणजे तुमचा जिल्हा आहे का नाही हे लगेचच सर्व नागरिकांना लगेचच कळतं. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये हे बंद स्वरूपाचं मंद स्वरूपाचं पाऊस असल्यामुळे कुठे संकट येणार नक्की पहा. राज्यातल्या या सात जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. आता थोड्याच वेळात या सात जिल्ह्यांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्यास सुरुवात झालेला आहे. थोड्याच वेळात जास्तीत जास्त पाऊस पडणे म्हणजे ढगफुटी होणार असे सांगण्यात आलेले आहे. राज्यामध्ये आता बारा तासाच्या आतमध्ये हा अंदाज शंभर टक्के या सात जिल्ह्यांमध्ये खरा ठरणार. ढगफुटी होणार आणि पूरसुद्धा या सात जिल्ह्यांना शंभर टक्के येणार आहे. दहा जिल्ह्यांमध्येच या सात जिल्ह्यांना घरामध्ये सुद्धा पाणी शिरण्याची शक्यता, नदी नाले असतील भरून वाहण्याची शक्यता हवामान खात्याने सांगण्यात आलेलं आहे. कोणती सात जिल्हे आहेत नक्की पहा. मित्रांनो, या सात जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. कोणती सात जिल्हे महत्त्वाचे जिल्हे आहेत, शंभर टक्के पुरामध्ये वाहून जाणारी जिल्हे आहेत ते पहा. महाराष्ट्रामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस येणार, नदी नाले वाहतील आणि या दहा म्हणजे दहा तासाच्या ते बारा तासाच्या आतमध्ये शंभर टक्के या सात जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. हे जिल्हे तुडुंब वाहतील. या नागरिकांना आता मोठं संकट येणार आहे. म्हणजे सरकारच्या माध्यमातून काहीतरी या नागरिकांचं सोय करावी लागणार आहे. रात्रीचे दोन वाजता पाऊस चालू होणार आहे. रात्री दोन वाजूपासून पाऊस सुरू झाला की शक्यता आणि ही निकुळती बदल पाच या वातावरणाचा गंभीर धोका शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे शेतकरी असतील, डाळिंब बागायतदार असतील, द्राक्षे बागायतदार असतील, अशा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आता धक्कादायक गोष्ट येणार आहे. म्हणजेच या सात जिल्ह्यातल्या बागायतदारांना व नागरिकांना व शेतकऱ्यांना मोठं संकट येणार आहे. हवामान खात्याचा अंदाजावरून ह्या दहा जिल्ह्यांना रेड अलर्टच्या देखील आताच बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या दहा दहा ते बारा तासाच्या आतमध्ये मोठे संकट येणार आहे या सात जिल्ह्यांना. कोणती सात जिल्हे आहेत नक्की पहा. या सात जिल्ह्यापैकी तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा सावधानगिरीने राहावं लागणार आहे. या दहा ते बारा तासाच्या आतमध्ये या सात जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रेड अलर्टच्या साहाय्याने सांगण्यात आलेले आहे की गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठा धोकादायक पाऊस म्हणजे या सात जिल्ह्यांमध्ये बारा ते तासाच्या आतमध्ये शंभर टक्के हा पाऊस सात जिल्ह्यांमध्ये रेड अलर्टच्या साहाय्याने सांगण्यात आलेला आहे. हवामान खात्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यंदाच्या देखील नागरिकांना या पावसाने बारा तास म्हणजेच या नागरिकांना पुराची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेलं आहे. रात्रीचं उशिरा नागरिकांनी जाऊ नये, म्हणजे पावसाचे दाब बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे पावसाचा अंदाजसुद्धा जास्त प्रमाणात वाढत चाललेला आहे. पाऊस येणार या श आशेने शेतकरी होते, परंतु शेतकरी मित्रांना आता मोठे संकट येणार आहे. जिल्ह्यांना शंभर टक्के मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोणते सात म्हणजे जिल्हे आहेत नक्की पहा. शंभर टक्के या नागरिकांना रेड अलर्टच्या सहाय्याने अंदाज सांगण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राकडे संकट येत आहे आणि त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे बाष्पीभवन उष्णता मिळ मिळाल्यामुळे जोरदार पावसाचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. यंदाचा पाऊस हा शेतकऱ्यांना घातक आहे व नागरिकांना स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मोठमोठी नुकसान होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना आता मोठं संकट येणार आहे आणि त्यांना झेलावं लागणार आहे. कोणत्या सात जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठं संकट येणार आहे, ढगफुटी होणार आहे, चक्रीवादळाचा प्रमाण जास्त प्रमाणात होणार आहे. मासेमारांना सांगितलेलं आहे की गंभीर इशारा दिलेला आहे. मच्छीमारांना सुद्धा आता समुद्राच्या काठावर जाणं बंद केलेलं आहे. म्हणजे नागरिकांना आता समुद्राचं बाष्पीभवन कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे त्या नागरिकांना आता समुद्र खवळण्याची शक्यता आहे आणि काठावरती गेलं की मासेमारांना जीव जीवाचं घातांक होण्याची शक्यता आहे. आणि कोणते सात जिल्हे आहेत नक्की पहा. पहिला जिल्हा आहे बघा सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, पुणे आहे, सांगली आहे. या राज्यातल्या या सात जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असल्या पाऊस असण्याची शक्यता आहे. म्हणजे ढगफुटी होणार, चक्रीवादळ येणार, समुद्र खवळण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्याचे या सात जिल्ह्यांना मोठं संकट येणार आहे. म्हणजेच राज्यातल्या या सात जिल्ह्यांना पुराची शक्यता आहे आणि या नागरिकांना आता मोठं संकट सामना करावा लागणार आहे. शेतकरी मित्रांना व नागरिकांना आता मोठं संकट येणार आहे आणि असे अशा संकटाचा सामना नक्की करावा लागणार आहे. पुराची शक्यता आहे. आणि असेच रेन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.